जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आज आपण आलो नक्षत्र ओ झोनच्या इथे. पाहू शकता, मोठमोठ्या बिल्डिंग्स आहेत तिथे. पाहू शकता, नजर पण पोचणार नाही एवढा मोठा उंच बिल्डिंग आहे आणि सर्व लिगल बिल्डिंग आहेत. प्रामुख्याने मी सांगतो तुम्हाला, पाहू शकता सगळे लिगल बिल्डिंग आहेत, पण इथे अलिगल पार्किंग झालेलं आहे. तुम्हाला दाखवतो पार्किंग अलिगल कुठे कुठे झालं आहे ते. तर पहिलं आपण कुठे जायचं आहे, कुठल्या साईडला जायचं आहे? नाही, चालू आहे, चालू काय नाही, डायरेक्ट स्टार्ट आहे, मारा तुम्ही.
नाही, चालू होत नाही.
अरे काय, अरे तसं नाही होत आहे, तुम्ही काय करताय?
काय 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 करतो मी?
अहो, चालू करा, मारा ना एक्सिलेटर, बस जास्त जोरात नका देऊ.
पण हे
चालू आहे, डायरेक्ट आहे स्टार्ट.
डायरेक्ट होत नाही स्टार्ट असं म्हणतो.
अहो, चावी फिरवली ना तुम्ही, ब्रेक सोडा ना, क्लच सोडा ना, क्लच सोडा.
अच्छा, सोडलं.
हां, आता आता चला, मारा एक्सिलेटर. मी चालू का?
एक मिनिट, हे चालूच होत नाही असं म्हणतो.
आणि तुम्ही उठा बाजूला. ते बॅटरीची गाडी आहे भाई, चालू कसं होईल?
एक मिनिट, असं आहे का? नाही, पण चालू कसं करणार आपण असं म्हणतो.
चालूच आहे ती गाडी. हां, झालं झालं, चला, बस बस, मला पाडाल तुम्ही.
ओके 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 हां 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 चालेल.
हां हां, डेंजर. हा, हळू चालवा बाई, आता आयला पत्रकारची वाट लागली. <laughs>
हां हां ओके, बॅटरीची गाडी आहे.
हां, बॅटरीची गाडी. थांबा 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 थांबा, ठोकाल तसं.
एक मिनिट.
आता मीच चालवत होता, थांबा.
नाही नाही, चालेल चालेल, थोडं साईड. एक मिनिट.
पार्किंग, ही पार्किंग अलिगलच आहे का?
हां, इलिगल, सगळे इलिगल.
इलिगल. पाहू शकता तुम्ही. आता चालत गेला असतं तर बरं झालं असतं ठोकण्यापेक्षा कोणाला.
थांबा, आपण ना तिकडून इकडे येऊ आपण, 2 मिनिट थांबा.
हे बघा, नो पार्किंगचा बोर्ड लागला इथे. पाहू शकता, तरी गाड्या उभ्या केलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, बघा गाड्या उभ्या केलेल्या आहेत.
हां, आपण मागे हो, आपण मागे जाऊ आपण मग.
हळूहळू चालवा, ऑक्साईड होईल. हां, हे पण अलिगल आहे,
हां, हे सगळे इलिगल सगळे.
सगळे इलिगल. दाखवा ना आतमध्ये.
हां, हे बघा, आता बघा, इलिगल सगळं इथून पुढे.
हां, हळूहळू चालवा दादा, गाडी फास्ट आहे.
हां, इथून दोन्ही साईडनं जर आपल्या फोर व्हीलर आल्या, शाळेचे बसेस येतात, तर शाळकरी मुलांना घेऊन कसे ते जाणार? आणि रिव्हर्स घेताना ॲक्सिडेंट पण होणे इकडे भरपूर झाले तिकडे लोकांचे. ह्या एवढ्या निमुळत्या रस्त्यामध्ये एखादं वाहन कसं पास होणार याच्यामध्ये? इकडे दाखवाय साईडला.
हां, दाखव. मी सगळं करतो, ड्रायव्हर करतो, तुम्ही या बघू. हां, तुम्ही चालवा, मी कवर करतो बरोबर. बघा, सगळ्या इलिगल पार्किंग आहे, नो पार्किंगच्या झोनमध्ये लावलेलं आहे आणि एवढ्या गाड्या लावलेल्या आहेत.
ही गाडी थांबली इकडे मागे.
हां, सकाळी पण असतात त्या गाड्या का रात्री?
सगळं हो, दिवसभर रातभर.
दिवस रातभर या गाड्या असतात. नंबर दिसले असते तर बरं झालं असतं गाड्यांचे.
टँकर इथून येतात, टँकर कसे येणार, कसे जाणार, लहान मुलं कसे होणार, चालणार कसे?
नंबर दिसले असते तर बरं झालं. चालतच गेलं पाहिजे आता आपण. थोडं चालत गेलं ना तर एक एक नंबर दाखवला असता आपण.
हां, अच्छा,
नंबर, गाडी कुठेतरी पार्क करा आपली पण. आता काय नो पार्किंगमध्येच करावं लागेल.
चालेल चालेल, गाडी इथे पुढे पार्क करा. व्हिडिओ तुम्ही.
काय नाही हरकत, बेस्टची गाडी आहे. हो, इथेच इथेच तो.
ओके,
हे डीमार्ट आहे, हे आहे ना?
हे आपण रिलायन्स मॉल आहे, रिलायन्स. हां, रिलायन्स मॉलच्या बाजूला,
ही घेऊ का?
रिलायन्स मॉलच्या बाजूला. हां, ही घे ना,
ही नको ना, पुढची गोष्ट आहे.
चला आता आपण फिरू जरा चालत, त्या नंबर दाखवूया.
हो सर,
हे रिक्षा पार्क केली ते, हे रिक्षा पार्क केली ती
चला हे नक्ष तर प्राईड पण घ्या, म्हणजे कळेल ना इथून एंट्री होते ना प्राईड बसून.
नाही, ते प्राईडपासून एंट्री होते ते दाखवतो मी प्राईडचं.
हां बरं, हां हां हे सगळं सगळं इलिगल आहे पूर्ण.
पण ह्या ज्या गाड्या आहेत, हे रिक्षा इथे कोणी ठेवले
हां माहीत नाही ना, घ्या इथून सुरुवात घ्या, हे सगळं इलिगल आहे,
पाहू शकता. तुम्हाला मी नंबर दाखवतो. त्या गाड्या अलिगल पार्किंग केल्या जातात आणि यांच्यावर काय तुम्ही कायदेशीर कारवाई करायची आहे RTO ते करा, कृपया तुम्हाला विनंती आहे. मी नंबर दाखवतो तुम्हाला. चल हा नंबर दाखवतो का मी. ह्याला नंबर आहे का?
नंबरच नाही बघा, इलिगल सगळं आहे.
ही चोरून आणलेली गाडी आहे की काय?
हां असं असू शकतो,
चोरून आणलेली गाडी वाटतं, नंबरच नाही हिला.
नंबरच नाही.
एक एक गाडीचं दाखव. चला या, चला एक एक गाडीचा नंबर दाखव ना, म्हणजे कसं काम फिट.
हो टँकर मग इकडे येत नाही आम्हाला पाणी, आम्हाला जेव्हा पाणी नसतं, पाण्याची वाहतात सुरू आहे पूर्ण वसई विरारमध्ये, टँकर इथून येऊ शकत नाही.
हां
टँकरवर म्हणतो की गाड्या लागलेल्या असतात, आम्ही आत यायला जागा नाही आम्हाला.
हे बघ, गाडी आली तर आपण चालू पण नाही शकत.
आम्ही काय पाण्याविना मरायचं का आम्ही? हा बघा आता कसं जाणार ह्याला, हे आम्ही उभा असं तर जाऊ शकत नाही, टँकर ते कसं येणार आतमध्ये?
हे बघा टँकर पण होईल नाही शकत. चला चला घ्या, बघत नका राहू.
आतल्या सोसायटीला पाणी कसं मिळणार आपल्याला?
हे अक्षरशः दादागिरी चालली आहे म्हणजे इथे या बाईकवाल्यांची.
अक्षरशः दादागिरी. हे सगळे रेंटल्स आहेत, सोसायटी त्यांना अलाव करत नाही म्हणून लोक बाहेर लावतात. सनटेकवाले सगळे, सनटेकचे सगळे आहेत.
पण बाहेर कशाला लावतात मग हे?
हा सनटेकवाल्यांनी ओनर लोक रेंटल लोकांना अलाव नाही केलेलं, म्हणून हे लोक इथं जाऊन आतमध्ये पळतात, कारण त्यांना शॉर्टकट इथून आतमध्ये जायला मिळतो, पटकन येतात, लावतात, पळतात.
हा रेंटल लोकांना अलाव नाही. बघा पाहू शकता, तुम्हाला नंबर सगळं दाखवतो मी. सगळं इलिगल पार्किंग केलेलं आहे.
पाण्याचे टँकर पण आतमध्ये येऊ शकत नाहीत, पाण्याविना सोसायटी अशा मरत आहेत. 2-2 दिवस झाले पाणी नाही, 3-3 दिवस झाले पाणी नाही, आणि उन्हाळ्यामध्ये चटके सगळे सहन करतात.
हा बघा नंबर प्लेट तुटलेला आहे.
गाडीची
ही गाडी अशी कशी आहे?
बघा नंबर प्लेटच नाही, म्हणजे इलिगल ऍक्टिव्हिटी होऊ शकते इकडे, दहशतवादी कारवाई होऊ शकते इकडे काही.
हां काही पण ॲक्टिव्हिटीज होऊ शकते.
आंतरिक सुरक्षेला धोका आहे देशाच्या.
हे बघा या नंबर नसलेल्या विदाऊट नंबर प्लेट पण गाड्या इथे उभ्या आहेत. हे बघा
अब यही करना पड़ेगा, ये हटा नहीं रहे, पुलिस को बोल के सब गया, पता नहीं बोले क्या है, क्या पता ना हाँ, जरा करना तो पडेगा.
दाखवा. सगळं अलिगल पार्किंग आहे,
सगळं इलिगल आहे, सगळं सगळं इलिगल आहे.
सगळं इलिगल आहे.
हां, हे सगळे इलिगल आहे. हे सगळे सेंटरमध्ये जाणारे सगळे.
यांना जरा जाऊ दे ना, त्यांचा नंबर आहे तो.
हां हां, चल.
पाहू शकता ही गाडी नंबर प्लेट नाही आहे. पाहू शकता नंबर प्लेटच नाही गाडीला, गाडीला नंबर प्लेट नाही आहे. या दादा या. पाहू शकता
यही करना पड़ेगा और क्या करना.
नहीं, वो बोला मेरे को, इसके लिए मेरा ध्यान नहीं था आपके, वो बोला कि हितेश भाई खड़े।
दादा, व्हिडिओ डिलीट नाही होणार हा, पहिला सांगतो.
हां हां, बिंदास.
किती पण कोणी पण येऊ दे, मग गळा कापू दे नाही तर गळा चिरू दे, स्वतःचा किंवा माझा, मी डिलीट नाही करणार.
हां, चल नाही करायचं. अरे वेड्यात लोक टँकरात घुसू शकत नाही. बघा ना कसं घुसणार गाडी.
मग हां,
ती फोर व्हीलर बाहेर लावून गेलाय तो, तिथून गाडी जात कशी ना मोठी गाडी.
आणि मला एवढं चालायला लागलं आहे.
मग
सगळं अलिगल पार्किंग आहे.
आप जर्नलिस्ट ना, नंबर आएगा, वीडियो में आएगा.
गाना नहीं लगाना है.
लगाओ मत, जर्नलिस्ट है, इलीगल पार्किंग है, वीडियो चल रहा है.
चल ताई, व्हिडिओ चालू है, इलीगल पार्किंग का जो नहीं है. अगर आपका नंबर जाएगा तो गलत फाइन मारेगा आपको. ही गाडी बघा कशी कुठून आणले. ही जुनी झालेली गाडी एवढ्या पेट्रोलच्या,
किती वर्षापासून पडले इकडे, याला वालीच कोण नाही. टेररिस्ट ऍक्टिव्हिटी होऊ शकते इथे. काही एखादा बॉम्ब ठेवला बस झाला तर अख्खं पूर्ण बिल्डिंग झाली सगळी.
मग काही होऊ शकतं. बघा बघा ही बघा गाडीला नंबर प्लेट नाही आहे, काही नाही आहे. ती कोणाची चोरून आणले का काय त्याच्या समजत नाही, पण बघा पाहू शकता तुम्ही.
किती वर्षापासून पडलेले बघा.
आणि सगळ्या जुन्या गाड्या पडलेल्या होत्या,
ये भी गलत है ना, उठा लेगा तो जाएगा ना, ये वो रोड है.
सगळ्या अलिगल गाड्या आहेत का.
चावी तुम्ही घेतलेत ना?
हे बघा, ही पण गाडी बघा काय पण होऊ शकते, गेली हिला काय वालीच नाही कोण,
बघा हे बघा, वाले वालेच नाही, काही होऊ शकतं इकडे ना, शीटच्या खाली टाकून इकडे.
काय पण होऊ शकतं.
इथं बघा नंबरच गेलाय बघा.
हां, नंबर नाही बघा, 7 नंबर पुसलेला आहे, पाहू शकता.
हा,
हे सगळ्या अनधिकृत अलिगल मध्ये पार्किंग केलेलं आहे.
हमको उड़ा के जाते थे अभी ये.
मग आता जाता जाता हे उडवलं असतं.
गाड़ी कहाँ पार्किंग? यहाँ से टैंकर कैसे जाएगा? ऐसे टैंकर अंदर घूमेगा कैसे टैंकर?
मग टँकर कसा जाईल इथे?
हाँ, पाणी पाण्याविना सोसायटी मरतायत, टँकर नाही म्हणून.
हे बघा, ही गाडी कोणाची आहे?
माहित नाही ना, हेच अननोन पर्सन.
अननोन पर्सनची गाडी आहे बघा, पाहू शकता तुम्ही.
रस्त्यावर ही लावायची जागा आहे का?
काय एवढ्याशा रस्त्यावर पार्किंग करायची जागा आहे काही?
हा.
पाहू शकता तुम्ही.
कितने पुराने गाडी अभी पडे इकडे.
आपला बोर्ड कुठे तिकडे लागला ना नो पार्किंगचा?
हा, हे पुढे पुढे.
ही पण किती वर्षापासून पडलेली गाडी आहे.
हा, बघा ना किती वर्ष पडले गाडी.
नंबर प्लेट पण तुटलेली आहे.
ये भी अपन आया तब से पड़ा ये गाड़ी भी, मैं जब से आया तब से पड़ा है गाड़ी तो।
हा, हे तर किती महिन्यापासून गाडी दिसते ही बघा.
ये तब से पड़ा है
ही गाडी प्रेस कुठली बोलला तुम्ही? प्रेसची गाडी
हे बघा, प्रेस वगैरे नाही. ही गाडी बघा किती खराब आहे, किती महिन्यापासून पडलेली.
वो तो मैं जब से आया तब से पड़ा है।
त्याचा वालीच कोण नाही आला.
पाहू शकता. या गाडीला वाली कोण नाही, किती वर्षापासून ही गाडी पडली आहे म्हणतात हे.
दाखवा जरा, हे बघ.
हे बघा धूळ बघा, हे बघा धूळ
हे गाड्या बिडे लोकांनी लावायचे.
बघा. गाड्या पार्क करून ठेवल्या तर चोरी बिरीच्या आहेत का काय आहेत? आणि याच्यामध्ये काय तरी ॲक्टिव्हिटी झाली, अनलिगल ॲक्टिव्हिटी झाली, काहीतरी बॉम्ब स्फोट वगैरे काय झाला, कोण जिम्मेदार?
ये गलत कर रहे हैं ना वो लोग, अभी तो कितना बड़ा जा रहे हैं वो लोग।
ते प्रशासनाने ताबडतोब लक्ष द्यायचं पाहिजे. नंबर पाहू शकता तुम्ही.
टँकर कसं आहे?
ही गाडी किती वर्षापासून ते पडलेली आहे पाहू शकता.
सकाळी दादा त्यांना बोललो, बोला तुम्ही कशी पार्क करताय, गाडी येणार
या दादा या.
हा,
कुठून?
हे बघा,
चालेल घेऊन आलो आपला पत्रकार व्यवहार आपण केला ना आपण ग्रामपंचायतीला कोणी करणार वगैरे केला.
हे बघा, नंबरच गेलेला आहे याचा.
नाही, आता व्हायरल करा पर्याय यांना उचलल्याशिवाय नाही चालणार.
नंबरच गेला. दादा व्हिडिओ डिलीट होणार ना पहिला आधी सांगतो.
बिंदास करा, बिंदास. इथं उभा आहे मी.
हा, माझा इथं डेंजर माणूस आहे.
दाखव आपण तिकडे का
बस येत नाही ते.
ही कुठले महाराष्ट्र 43, ही कोणाची गाडी आहे?
ग्रामपंचायतीनं कधी दिले 19 जानेवारीला वाहतूक विभागाने अननोन पर्सन.
अननोन पर्सनची गाडी आहे, पाहू शकता तुम्ही.
हा इलिगल आहे. वाहतूक विभाग नियंत्रण शाखा 28 फेब्रुवारी.
हे बघा धूळ घात पडलेल्या गाड्या बघा इथे अशाच पार्किंग करून गेल्या त्या दोन बिल्डिंगच्या मध्ये. पाहू शकता या बिल्डिंगच्या मध्ये. आणि हे पाहू शकता तुम्ही, no parking by order, Nakshatra O zone cooperative housing society, 200 meters, fine 500 rupees per day.
200 metre जरिमाना लावतो.
पाहू शकता. आणि या अनलिगल गाड्या अशा पार्किंग केलेल्या आहेत नो पार्किंगमध्ये.
टँकर कसा टर्न होणार इकडे? कसं येणार गाडी?
आणि टँकर वगैरे कसे येणार? या बिल्डिंगला पाणी कसं पुरणार, काय होणार?
पाणी कसं पुरणार ह्या बिल्डिंगला?
हे बघा,
काय
नो पार्किंगचा बोर्ड लागला इथे. नो पार्किंगच्या बोर्डमध्ये एवढ्या गाड्या पार्किंग केल्या आहेत नो पार्किंग झोनमध्ये, पाहू शकता.
सगळ्या नो पार्किंग झोनमध्ये गाड्या पार्किंग आहेत. 90 feet 90 feet road आहे हा, सनटेक्सचा 90 फीट रोड आहे, पाहू शकता.
सनटेक्सचा प्रशासनाला सांगून पण, ग्रामपंचायत सांगून पण काय उपयोग नाही.
जर इथे बॅटरी मारली असेल तर आता नंबर दिसला,
हा मारतो
पाहू शकता. गाड्या बघा पडलेल्याच आहेत तिथे. हा बघा नंबर पुसला गेलेला आहे थोडाफार. ही तर गेलेलीच गाडी आहे, कोण आहेत नाही वाली.
आलीच नाही पण
पाहू शकता गाडीला कोणीच वाली नाही. इथे काही होऊ शकतं. इथे
काही
इथे रात्री अशाच गाड्या पार्किंग असतात, सगळं ड्रिंकिंग वगैरे चालू असते इकडे पुण्या साईडला. असं रात्री 1-2 वाजता आला तर असं ड्रिंकिंग वगैरे चालू असतं पार्किंगमध्ये.
इथे जर खाली दाखवा ना, पोलिसांची पण गाडी आहे, पोलिसांची पण गाडी आहे बघा, बघा पोलिसांची पण गाडी आहे बघा.
बरोबर.
ही कधीपासून पडलेली आहे? बरीच वर्ष.
चला आता हे बॅट घेऊ आपण.
नाही एक मिनिट तिकडे घेऊ ना बाकीच्या गाड्या.
आता परत खूप पुढे जायला लागेल, त्यापेक्षा इथून आपण जाऊ बघा.
नाही पण येऊ दे ना जरा, चला ना आता आलो तर घेऊ ना.
पुढचा रस्ता अरुंद आहे.
तुम्ही जमले नाही ना, मी बघा 24 तास काम केलं तरी जमत नाही.
नाही मी नाही मी कधी जमत नाही. रस्ता पुढचा अरुंद आहे,
हा
ते 24 आवर्स
रुंद रस्ता एवढाच आहे. हा जो आहे तो मेन पॅच जो आहे तो पुढे अरुंद आहे, ठीक आहे ना.
हा अरुण द्या ना, चला घेऊ ना.
हां, त्यामुळे काय पुढे अरुंद रस्ता आहे.
पुढे मोठा आहे ना.
त्यामुळे इथून आहे ना, ऐकला जा, इथून आहे ना, हा मेन पॅच आहे.
हां पण इथे आहे ना, पण नाही ना,
जो प्रॉब्लेम आहे तिकडे, बाकी इकडे अरुंद आहे. इकडे इकडे काय हरकत नाही. इकडे कसं आहे, इकडे त्या लोकांनी जाम केल्यामुळं खटका मारला, पुढे कोण जात नाहीत, सगळे इथून
ठीक आहे, बस वगैरे येऊ शकते, तिकडून येऊ शकत नाही ना.
नाही मागे जातो.
मागेच धावतात. पण हा रस्ता कसा अरुंद आहे, हा अरुंद आहे, मतलब नाही.
मग या दाखवू नको ना, या नको दाखवू या.
इकडे काय माहिती आहे का, इकडे झालं हे आले तर सगळेच प्रॉब्लेम होणार आहे त्यांच्या सगळ्यांचे.
हां मग चालेल, चला मग.
हां हां, कसं मेन पॅच इकडेच आहे, इकडे गडबड होते.
हा मेन पॅच आहे इथे सांगतात इथे. आता आम्ही तुम्हाला जे लेटर व्यवहार झाला आहे, पत्रव्यवहार झाला आहे तो दाखवतो आणि कुठे कुठे केला आहे ते पण दाखवतो. आधी तुम्ही पाहू शकता हा बोर्ड लावला इथे नो पार्किंगचा, पाहून घ्या नीट. नो पार्किंगचा बोर्ड आहे बघा, कार, बाईक आणि सायकल नो पार्किंग बघा. जरा स्टॉप करता इथे, तर आपल्या आतमधल्या गाड्या नको. हा यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. हां तुम्ही नका आलो, मी बरोबर.
हां, डबल झालं, खाली खाली
हा इथे पत्रव्यवहार झालेला आहे, नाही पत्रव्यवहार झालेला आहे बघा, घालू नका ते.
क्लिअर आहे.
म्हणून सांगितलं तिकडे घेतलं तर बरं. हे क्लिअर येत नाही इथे, लाईटचा एकदम फ्लॅश ह्याच्यावर पडतो. इथे घ्या ना, आपल्या ह्याच्यात घ्या, इथे घ्या ना. हां, आपण सोसायटीमध्ये घेऊ ना. हां, इथे घ्या. हां, आता म्हणजे कसं आपण आतमध्ये घेतलं होईल ना. हे बघा, आता इथे क्लिअर येईल बघा. बघा अक्षर क्लिअर येतात. हा पत्रव्यवहार टिवरी ग्रामपंचायतला केलेला पत्रव्यवहार आहे अलिगल पार्किंगबद्दल. एकदा पुन्हा एकदा बघा, दाखवतो. आणि टिवरी ग्रामपंचायतवाल्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी सांगितलं की आम्ही पुढे दिलेलं आहे. अतिक्रमण विभाग जो आहे वसई विरार महानगरपालिकेचा, तिथून ती कारवाई होईल. आम्ही प्रपोजल हे पुढे पाठवलेलं आहे. पण ह्याच्यावरती आता कधी अतिक्रमण विभागवाले कधी येऊन किंवा वाहतूक शाखा जी आहे ते कधी येऊन करणार आहेत, तर त्याचं अद्यापही काय आम्हाला तशी काय अपडेट नाही.
तर बघा, तुम्ही सरपंचाचं नाव पण ऐका आणि वाचा इथे.
आम्ही त्रस्त झालो आहोत गेल्या 3 महिन्यापासून.
हे ग्रामपंचायत टिवरी यांना दिलेलं पत्र आहे, पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला मी. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की अतिक्रमण विभागवाले कधी पण येऊन कारवाई करतील आणि गाड्या पार्किंगवाले, असं त्यांचं.
पोलीस प्रशासन, वाहतूक पोलीस,
वाहतूक पोलीस, ठीक आहे. आणि आता हे जे लेटर आहे हे कोणाला दिलेलं? ते हेच दाखवा, हेच दाखवा.
वाहतूक विभाग हां, येस, वाहतूक विभाग, वाहतूक नियंत्रण शाखा.
वाहतूक विभाग पहिलंच आहे ना हे, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांचं आहे वाहतूक. आणि हे बघा, हे सुद्धा पाहू शकता तुम्ही. हे वाहतूक विभागाकडे तुम्ही गेलेले होते, ते काय म्हणाले?
आमचे मेंबर गेले होते, तिथून त्यांनी रिसिविंग घेतली त्यांनी फक्त.
बाकी काही नाही कारवाई.
हां, त्यांनी नंतर अजून एक पत्र घेऊन ते वसईला गेले होते वाहतूक विभागाला. ते बोलले की इथं नाही, ते विरारला जमा करायला लागेल. पर्यंत
मग तुम्ही विरारला गेले होते का?
नाही, विरारला गेलेलं नाही, पण एवढा सगळा पत्रव्यवहार हा झालेला आहे.
झाले, दोनच पत्र आहेत ही.
हां, दोनच पत्र आहेत.
आणि बाकी काय नाही ना?
बाकी नायगाव पोलीस स्टेशनला सांगितलं गेलं की आम्ही आमच्याकडे घेऊ शकणार नाही, हे तुम्हाला वाहतूक शाखेत तुम्हाला जाऊन जमा करायला लागेल.
ठीक आहे. तर आता तुम्हाला गाड्या दाखवल्या आहेत आणि पत्रसुद्धा दाखवलेले आहेत. एकदा
अक्षरशः शाळकरी मुलांना चालणं कठीण होऊन बसलेलं आहे. दोन बस देखील एकसाथ, अगोदर दोन्ही बसेस पास होत होत्या, आता दोन्ही बसेस पास होत नाहीत. एक बस पण जाणं कठीण आहे. बऱ्याच इलिगल फोर व्हीलर ह्या तिथे लावल्या जातात. एखादा शाळकरी गाडी रिव्हर्स घेताना शाळकरी मुलगं एखादा पाठीमागे चालत असेल तर ते बसमध्ये खाली येऊन अपघात होण्याची दाट शक्यता आहे. असे बरेच प्रसंग देखील घडलेले आहेत.
त्यामुळे रिव्हर्स देखील गाड्या होत नाहीत. मेन टँकरचा विषय आहे. सध्या आपण सगळ्यांना माहिती आहे, हा उन्हाळा चालू आहे, सोसायटींना पाणी मुबलक प्रमाणामध्ये महानगरपालिकेकडून मिळत आहे. तर मग टँकरचा जो अव्यवस्थता आहे, तर टँकर देखील याला घाबरतात की आम्ही इलिगल पार्किंगच्या गाड्या असल्यामुळे आम्ही येऊ कसं आतमध्ये, टँकर पण आतमध्ये येऊ शकत नाहीत. तर इथल्या ह्या सोसायटीतल्या ह्या रहिवाशांनी, ह्या मेंबर्स लोकांनी पाण्यावाचून काही करायचं म्हणजे किती दुरवस्था आहे. आपली जी व्यवस्था आहे, ट्रॅफिक व्यवस्था आहे, आपण ती देखील सुधरवू शकत नसू तर आपण मग कायद्याचं राज्य आणि कायद्याची सुव्यवस्था म्हणून आपण कसं हे करू आपण मग?
पण आता हा जो टिवरी ग्रामपंचायतचा एरिया आहे याच्यामध्ये एवढे मोठे मोठे टावर अलाउड आहेत का? पहिली गोष्ट म्हणजे
नाही, बांधकाम वगैरे सगळं आहे, परंतु काय जी
पण अलाउड आहेत का तो म्हणजे एवढे मोठे टावर बांधायला अलाउड आहे का?
त्याचा विषय नाही ना, ते बिल्डरांनी त्या त्या ठिकाणी ते उभं केलेलं आहे. पण आता विषय आहे की जी वाहतूक व्यवस्था आहे, 2,500 जवळपास घरं ही सनटेकमध्ये समोर आहेत, 2,500 घरं ही समोर आहेत.
हां. ह्याच्या घरपट्ट्या वगैरे लागल्या आहे सगळ्या.
विचार करा, प्रत्येक घरामध्ये जर 4 लोकं म्हटली तर नाही म्हटलं तरी फक्त 10,000 लोकसंख्या ही फक्त सनटेकचीच आहे.
आता हा व्हिडिओ जायचा आणि इकडे कारवाई व्हायची खाली कुठे
आणि सनटेकने काय केलेलं आहे की त्यांनी त्यांच्या रेंटल्स लोकांना गाड्यासाठी पार्किंगसाठी अलाव केलेलं नाही.
नाही केलं.
त्यांचे रेंटल्स काय करतात, येतात ऑफिसवरून, जॉबवरून बाहेर गाड्या पार्स करतात आणि तिथून पटकन आतमध्ये शिरून जातात. त्यामुळं अक्षरशः पूर्ण रस्त्यावरती बघता एकदा निमुळता अरुंद रस्ता आहे, त्याच्यावरती पण गाड्या ह्या इतक्या लागलेल्या आहेत, तर त्यामुळं पादचारी सरळ लोकं चालवू शकत नाहीत, सरळ गाड्या टर्निंग करू शकत नाहीत, एखादा टँकर देखील येऊ शकत नाही आहे. त्यामुळे ही जी मनमर्जी आहे ह्याला कुठेतरी चाप बसला पाहिजे.
बरोबर.
पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, कृपया DCP मॅडमना सगळ्यांना विनंती आहे, कृपया जी काय वाहतूक आपली पोलीस व्यवस्था आहे, आपल्या वाहतूक शाखेतून अधिकाऱ्यांना निर्देश द्यावेत आणि हा जो 90 feet रोड आहे हा पूर्णपणे हा क्लिअर करावा. एक नम्र आवाहन, नम्र निवेदन आहे. आम्ही भरपूर फॉलोअप घेतलेला आहे. त्यामुळे पाण्या विचना लोकांची विचंबना चालू आहे, ती कुठेतरी ती थांबवावी.
तुम्हाला एकदा पुन्हा एकदा दाखवतो मी, कारण लेटर तुम्हाला वाचता आला पाहिजे. पाहू शकता. एक मिनिट. हे लेटर आहे पोलीस ठाणे अंमलदार, वाहतूक नियंत्रण शाखा, वसई, मीरा भाईंदर, वसई विरार पोलीस आयुक्तालयाचं. तुम्ही पाहू शकता. एकदा पुन्हा एकदा वाचून घ्या तुम्ही, कारण आता यांनी पत्रव्यवहार करून एवढे दमले आहेत, पुन्हा कुठे जाण्याची यांची इच्छा पण नाही आणि होणार पण नाही. तर माझा व्हिडिओ गेल्या गेल्या ही कारवाई झाली पाहिजे असं मी नम्र विनंती करत आहे.
कारण पुन्हा मला इकडे येऊन व्हिडिओ काढायला नाही लागला पाहिजे. विनंती आहे तुम्हाला. हे कोणाला दिलेलं?
नाही, हे इथून घेतलं नाही.
हे आपल्या नायगावला दिलेलं? नाही घेतलं?
आपल्या नायगाव पोलीस स्टेशन ते सांगितलं वाहतूक शाखेलाच द्या तुम्ही.
तुम्ही लिहिलं होतं?
आम्ही दिलं होतं, लिहिलं होतं आम्ही ते.
मग ते दाखवू का? नाही घेतलं ते?
गरज नाही, गरज नाही, गरज नाही, गरज नाही.
चालेल ना? नाही घेतलं म्हणजे
ते वाहतूक शाखेशी संपर्क आपण केलाच आहे.
नायगाव पोलीस स्टेशन घेतलं नव्हतं लेटर, तुम्ही घेऊन गेलेले पण ॲक्सेप्ट नाही केला.
हां, आपण पाठवलं होतं, त्यांनी सांगितलं की नाही हे आमचं काम नाही, हे तुम्ही वाहतूक शाखेशी बोला. तुम्ही मोहल्ला कमिटी मिटिंगमध्ये हा विषय मांडलेला आहे की तुम्ही हा विषय करा म्हणून पोलीस स्टेशन जाऊन.
ठीक आहे. पण नायगाव पोलीस ठाण्याने का नाही घेतलं लेटर?
हे वाहतूक शाखेचं काम आहे.
म्हणून पण लेटर तरी ॲटलिस्ट घ्यायला पाहिजे होता ना?
हां, म्हणून नाही, ते वाहतूक शाखेला तुम्ही द्या.
नाही, चला मग वाहतुकाचं आहे तर वाहतूक शाखेला द्या, असं सिटी पोलिसांना. ठीक आहे दादा. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाषने जुचंद्र. आणि आता याच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे आणि हा रस्ता एकदम पूर्णपणे मोकळा झाला पाहिजे, कारण इथे एकदा बसचा ॲक्सिडेंट झाला आणि शाळकरी मुलांना लागला तर एक मोठा गंभीर परिणाम. मी आता जास्त बोलत नाही. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. नमस्कार. जय हिंद. वंदे मातरम.
वंदे मातरम.